बोलायचं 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 हो जय हरी विठ्ठल बोलायचं. बोलायचं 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 हो जय हरी विठ्ठल बोलायचं. दैवत माझं विठू रखुमाई ओढ मनाची घेऊन जाई. दैवत माझं विठू रखुमाई ओढ मनाची घेऊन जाई. भक्तीच्या तालात डोलायचं हो जय हरी विठ्ठल बोलायचं. भक्तीच्या तालात डोलायचं हो जय हरी विठ्ठल बोलायचं. बोलायचं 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 हो जय हरी विठ्ठल बोलायचं. बोलायचं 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 हो जय हरी विठ्ठल बोलायचं. संसाराचं विसरून ओझ भगवंतांचं कीर्तन रोज. संसाराचं विसरून ओझ भगवंतांचं कीर्तन रोज. टाळ्यांच्या गजरात डोलायचं हो जय हरी विठ्ठल बोलायचं. टाळ्यांच्या गजरात डोलायचं हो जय हरी विठ्ठल बोलायचं. बोलायचं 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 हो जय हरी विठ्ठल बोलायचं. बोलायचं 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 हो जय हरी विठ्ठल बोलायचं. चिपळी टाळ मृदुंग वाजे विठुरायाचा महिमा गाजे. चिपळी टाळ मृदुंग वाजे विठुरायाचा महिमा गाजे. नाचायला रिंगण घालायचं हो जय हरी विठ्ठल बोलायचं. नाचायला रिंगण घालायचं हो जय हरी विठ्ठल बोलायचं. बोलायचं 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 हो जय हरी विठ्ठल बोलायचं. बोलायचं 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 हो जय हरी विठ्ठल बोलायचं. झेंडा पताका खांद्यावरी विठ्ठल भक्ती देईल स्फूर्ती. झेंडा पताका खांद्यावरी विठ्ठल भक्ती देईल स्फूर्ती. तुक्याच्या भजनात डोलायचं हो जय हरी विठ्ठल बोलायचं. तुक्याच्या भजनात डोलायचं हो जय हरी विठ्ठल बोलायचं.
बोलायचं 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 हो जय हरी विठ्ठल बोलायचं. बोलायचं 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 हो जय हरी विठ्ठल बोलायचं. बोलायचं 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 हो जय हरी विठ्ठल बोलायचं. धन्यवाद माऊली.